नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ऋण म्हणजे काय आणि ऋण फेडता आलं पाहिजे. बघा, ऋण म्हणजे नुसतं पैशाचं देणं घेणं याला ऋण म्हणत नाहीत, तर आपल्या दिवसभराच्या प्रत्येक हातून कुठं ना कुठं काही ना काहीतरी ऋण होत राहतं. उदाहरणार्थ, आपण एखाद्याकडने एखादी वस्तू घेतली किंवा पैसे घेतले तर ते आपण परत माघारी करणं, घेणं याला ऋण म्हणतात. तर हे ऋण फेडताही आलं पाहिजे. बघा, वनवासाच्या काळात माता सीतेला तहान लागली तेव्हा श्रीरामाने सर्वत्र बघितलं, पण पाणी त्यांना कुठेच मिळेना. सर्वत्र जंगल दिसत होतं. मग त्यांनी काय केलं? श्रीरामांनी पृथ्वी मातेला प्रार्थना केली की जेथे कुठे पाणी असेल तेथे जाण्याचा मार्ग आम्हाला दाखव. तेव्हा पृथ्वी मातेने एक मयूर तिथे पाठवला. मयूर म्हणजे मोर. व श्रीरामास म्हणाला, येथून थोड्याशा अंतरावर एक जलाशय आहे, चला मी आपणास दाखवतो. पण तिथे मी उडत उडत जाईन आणि आपण चालत येणार, त्यामुळे आपली चुकामुक होऊ शकते. म्हणून मी आपल्या मार्गात एक एक मोरपीस टाकत जाईल, त्यामुळे आपणास मार्ग सापडेल व आपण जलाशयाच्या जवळ पोहोचाल. आपणास माहिती आहे का की मयूर मोरपंख हे एक विशेष काळी व एक विशेष ऋतूमध्ये पंख तुटून पडतात. पण मोराच्या इच्छेविरुद्ध पंख निघत असतील तर त्याचा मृत्यू होतो आणि तेच झाले. त्याचे पंख निघत होते, त्यामुळे त्याचा मृत्यूचा काळ जवळ आला होता. तेव्हा मोर म्हणाला की मी किती भाग्यशाली आहे की जो जगाची तहान भागवतो त्या प्रभूची तहान भागवण्याचे मला सौभाग्य प्राप्त झाले आहे. माझे जीवन आता धन्य झाले आहे. आता मला मरतानाही माझी काहीच इच्छा राहिली नाही. तेव्हा मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामा मयुरास म्हटले की माझ्यासाठी जे मोरपीस इच्छेविरुद्ध काढून मार्गात टाकलेस त्यामुळे तुझे माझ्यावर ऋण झाले आहे व जो ऋणानुबंध झाला आहे, हे ऋण मी पुढच्या अवतारात नक्कीच फेडीन. माझ्या कृष्ण अवतारात तुला माझ्या माथ्यावर धारण करेन. त्यानुसार पुढच्या अवतारात श्रीकृष्ण अवतारात त्यांनी आपल्या माथ्यावर मयूरपंख धारण करून वचनानुसार मयुराचे ऋण उतरवले. बघा, म्हणजे तात्पर्य एवढंच आहे की जर प्रत्यक्ष भगवंतास मागील जन्मातले ऋण पुढील जन्मात फेडावे लागले, मग आपण तर माणूसच आहोत. न जाणो आपणास कितीतरी ऋण फेडायचे आहेत. आपण तर अनेक ऋणानुबंधनात अडकलेलो आहोत. ते ऋण फेडण्यासाठी कित्येक जन्म कमी पडतील. अर्थात आपण जे काही भले करायचे आहे ते या जन्मातच करायचे आहे, कारण पुढचा जन्म कुठला असेल, कसा असेल ते कुणालाच माहीत नाही.
आणि मनुष्य जन्मताच ऋण फेडता येतो, हे एक महत्त्वाचे. पूर्वीचा ऋणानुबंध असल्याशिवाय माशीसुद्धा अंगावर बसत नाही. त्यामुळे मागच्या जन्मातील देणेकरी, वैरी, ज्यांना आपण त्रास दिला गेला, हे आपल्या या जन्मी भाऊ, बहीण, नातेवाईक, शेजारी, भावकी या रूपात आपापले ऋण वसूल करतात व ज्यांना आपण मदत केली तेही या जन्मी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन परतफेड करतात. त्यामुळे मी सरळ मार्गी आहे, मी कोणालाही त्रास दिला नाही, मग माझ्या बाबतीतच असे का होते याची खंत करत बसू नका. कारण जे प्रारब्धात लिहिले आहे तेच होते. आपण आत्ताच्या जन्मात आणि मागील जन्मात जे काही कर्म करतो त्या कर्माचं फळ आपल्याला मिळत राहतं. आणि आपण म्हणतो की आम्ही एवढं चांगलं केलं, आम्ही देवपूजा करतो, आम्ही आध्यात्मिक मार्गावर आहे, तरीही आमच्या बाबतीत हे असं का? पण तसं काही नसतं. शेवटी माणसाचं कर्म जे आहे तेच माणसाला परतफेड करावं लागतं. मग ह्या जन्मातला असो किंवा मागील जन्मातला असो. आत्ताच्या जन्मात तुम्हाला आत्ता कळतंय तसं तुमच्या हातून लहान असतानासुद्धा काही कळत नकळत चुका होत राहतात. तसेच आपण मागच्या जन्मात आपल्या हातून काहीतरी चुका होत राहतात, काहीतरी कर्म आपल्या हातून घडलेलं असतं, कुणाला तरी आपण ऋणानुबंधनात आपण अडकवलेलं असतं आणि ते परत फेडण्यासाठी परत आपला हा जन्म झालेला असतो. त्याच्यामुळे कर्म व्यवस्थित करत राहा. तुमच्या दिलेल्या शब्दाला तुम्ही जागे होत राहा. एखाद्याला शब्द देता आणि ते ऋण परत तुम्ही फेडतच नाही, तसं करत जाऊ नका. ते बघा, कोणत्याही मार्गात येऊन तुम्हाला ते फेडल्याशिवाय, वसूल केल्याशिवाय ते कधीच जात नाही. त्याच्यामुळं व्यवस्थित कर्म करा आणि स्वामी सेवेत राहा. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.